डायरेक्ट नाही, एकाने इशारा केला तर सगळ्यांनी लाईनीशी पाऊल टाकायचा, हेटू लावायचा.
बघा, आज ते आपली बोट शोधायला आलेत.
आज शंभर टक्के बोट मिळणार.
भेटणार म्हणजे मिळणार. मित्रांनो, असे असे
सनी दरिया का राजा सनी है तो मुमकिन है, आज बोट मिलेगा ही.
हा, सो फ्रेंड्स, बघा आपले मदतीसाठी Maharashtra शासनाची म्हणजे बोर्ड आलेले आहे. बघा, ते सर आहेत आपले साबले सर. हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये sea king double zero सेवनमध्ये. मित्रांनो, लास्ट टाइम आपण जो व्हिडिओ बघितला, चार दिवसापासून आपण बोट शोधतोय, आज सोळा सतरा दिवस झाले. तर शेवटाला बोटीचं आपलं लोकेशन माहिती पडलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं बघायला भेटेल लोकेशन कसं आहे आणि आम्ही सर्च कसं करणार आहोत. आपण चाललो आहे होडी शोधायला. तर मित्रांनो, आमच्या पूर्ण कोली बांधव, ट्रॉम्बे कोली वाड्याचा पूर्ण कोळी बांधव बघा, तुम्ही समोर बघू शकता, पूर्ण होड्या आहेत बघा. कमीत कमी पंचवीस ते तीस होड्या आहेत, त्या आम्ही शोधायला चाललो आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत ब्लॉग बघा, ब्लॉग मिस नका करू. तर चला, ते बघा मित्रांनो, आपली पोरं निघाली आहेत. ते बघा, जवळजवळ पंचवीस तीस होड्या आहेत बघा, कशी लोट लोट चाललेत बघा मित्रांनो. हे बघा, आता ही पोरं निघतील आपले. चला चला, बघा मित्रांनो, एकी जुटीन चालले सगळे. आज बोट वरती जाण्याचे आणायचे की नाही? चला मित्रांनो, आपल्या बोटीचा शोध करायला आपण चाललोय. तर चला, हे बघा आपल्याबरोबर बघा कोण कोण आहे. बाबू आहे, निलेश आहे, नीरज आहे आणि नरेश आहे, नरेश कोहली.
नरेश कोहली.
तर मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग मिस नका करू. तर मित्रांनो, आपण बघू शकता पुढे होड्या किती लागल्यात बघा. बघा किती संख्येने होड्या आहेत, कमीत कमी वीस तीस होड्या आहेत. आपल्याला पुढे जायचं आहे, बघायचं आहे. बघा मित्रांनो, होड्या चालल्यात सगळ्या, तिकडे बोटे बिटे आलेत. मित्रांनो बघा आपली बोट, हे बघा मित्रांनो, आपली बोटे चालल्यात बघा. आपले बघा सगळे कोली बांधव एक होऊन सगळ्यांची मदत करायला चालले त्या बोटीवाल्यांचे. ते बघा किती भरपूर बोटे आहेत मित्रांनो, बघा भरपूर बोटे आहेत. तर मित्रांनो, आपण निघालो आहेत बघा, सगळे पोरं सगळे जण स्वतःला निघालेत मित्रांनो. पुढे त्या साईड बोटीत पोलीस आहेत, सगळे सगळे लोक इकडे आहेत, एकत्र आहेत आपले. हे बघा,
अरे उचल पावरे.
ते बघा मित्रांनो, पावली टाकली आहे. हे पाक सोड, सोड पाक, देस पाक, पाक देस, देस पाक, देस पाक, देस पाक.
मित्रांनो, तिथपर्यंत आपण खरं करत चाललोय. मित्रांनो, आता आम्ही बोट्या जमवत करतोय, एक एकत्र जमतोय. नंतर काय होणार मित्रांनो, कुठे कशी बोटीचा शोध घ्यायचा ते आम्ही प्लॅनिंग करतो आता. तर एकत्र बोटे जमल्यात आपल्या. तर काय मित्रांनो, आपल्याला पोलिसांची फुल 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 मदत आहे पोलिसांची. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, ते पोलीसवाले सर्व पोलीसवाले, ते जे सिव्हिलवाले आहेत ते पोलीसवाले. फ्रेंड हे बघा चाललेत. सगळी आयडिया आपण बनवली आहे, कशी काय करायची कशी नाही ती बघा. आपली सगळी लोकं आलेत, आपली सगळी लोकं आलेत बघा मित्रांनो. सर्व कोली बांधव आहेत बघा, सगळी मदत करायला आलेत. आणि स्पेशली ट्रॉम्बे पोलीस स्टेशनचे Sharad sir sir
P S I Sharad Nanekar, detection अधिकारी.
आणि
पी एस I Malodkar, detection अधिकारी.
आणि
Yes, best of luck.
आता सर तुमचं नाव काय सर?
S I Malwadkar, Bhausaheb Malwadkar.
हा बघा सर मित्रांनो, मुंबई पोलीस पण आपल्या सोबतीला आहे. पोलीसचा साथ मित्रांनो, प्रत्येक बंदर कोलीवाड्याला सांगतो, मुंबई पोलीस आपली कोली लोकांना फुल सपोर्ट करते. बघा आज ते आपली बोट शोधायला आलेत.
आज शंभर टक्के बोट मिळणार.
भेटणार म्हणजे मिळणार. चला चला आपण एकत्र नाही बोलूया, हेलकोट हेलकोट जय मल्हार.
जय मल्हार.
मित्रांनो, सगळे प्लॅनिंग होते, कुठे कुठे पावले टाकायच्या, कुठे कुठे नाही, सगळे प्लॅनिंग चालले बघा. प्रत्येक बोटीमध्ये प्लॅनिंग चाललंय.
आज कोई बुडलेली बात आहे, त्याच्या खालीच दाखवित आहे.
दंडाचा
मी काय बोलतो, पट्टय वाकला मारतोय तर बघू चल जरा.
समजलो मी, समजलो.
थांब थांब
रांडो पारवता मगशी
हा मग पाव टाकायचा.
जरा, ठेवू दे ठेवू दे, निकर येऊ दे, निकर येऊ दे.
मगशी एकाने आवाज दिला ना.
हा लोक ऐंशी सध्या ऐंशी धावायचं आहे.
अरे मी काय बोलतो, रांडो मारा वकलते तो बघा, ऑइल का डिझेल येईल ते बघा.
पहिले वक्कल वगले मध्ये बघायला
आणि मग ती डायरेक्ट ना एकाने इशारा केला तर सगळ्यांनी लाईनीशी पावर टाकायचा, हेटू धावाचा, समजलं?
कपावडा या हेटो जाऊ, हेटो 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 जायचं आहे.
ओके. आणि कोला बी हाताळली नाही तर आवाज येतो जोराशी, ए बाबा खडकडली काय केली तर.
आणि काय झेंडा हल काय काय फात करायचं बघ. हा
हा
मित्रांनो, आपण इथे जरा ब्रेक घेतलाय, कारण अजून पाणी सुखाची वाट बघतोय आपण. तर मित्रांनो, आपण थोडासा ब्रेक घेतलाय, थोडं पाणी सुखाची वाट बघतोय. बघा सगळे पोलीसवाले, सी एस एफ आणि कस्टमची बोट पण येते मित्रांनो, फिशरीजचे सगळे सपोर्ट आपला मस्त खंडोक चाललाय.
उभा तो हेटो बसलाय तो बघ.
फक्त देवाच्या कृपेने, आपल्या एकविरा आई माऊलीच्या कृपेने, आपल्या खंडोबा देवाच्या कृपेने आपला बोट भेटली पाहिजे अशी आशा करा. Thank you so much.
ते बैल नुसती
मित्रांनो, परत एकदा आपण ट्राय करायला घेतलाय. आपण थोडं वेळ थांबलेलो, पाणी सुखाची वाट बघत होतो, तर परत एकदा ट्राय करायला घेतलाय. तर चला, ही ट्राय करायचीच आहे. बोल ब्रांडाभाऊजी, काय बोलतात दोन शब्द?
पाण्याची जरा थोडी भरती कमी झाली तर आम्ही आता पावडर टाकून गरवणार आहे. जिथे आता कोणाला सापडते त्याच्यावरनं बघूया. जगदीश कोळी आहे आणि दहा बोटे आहेत.
आणि आमच्या दहा बारा आठ नऊ बोट आहेत.
बोल
बोला तर नशीब आईची कृपा, बोट भेटल्यावर भेटले, सापडले पाहिजे फक्त बस.
हा चला बोला एकविरा माते की.
जय.
चला, सर्चिंग चालू झाली आपली.
हो आपण.
आपले कोली बांधव एक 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 बोट घेऊन चालू करायला लागले पावल्यावर. हे का मित्रांनो, हे बघा आता या सगळ्या बोटी चालल्या आहेत. हे का या असते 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 हे एकदम असते चालवा. मित्रांनो बोट्या शोधतात बघा कसे आपले सगळे कोळी बांधव कमीत कमी आठ दहा बारा होड्या आलेल्या आहेत तिकडे. वीस पण ड्रायव्हर बरोबर नाही आपला. तर मित्रांनो आपली एक बोटीला तिला काहीतरी सापडलंय बघा. तो बघा लहान पोरगा, लहान पोरगा हे करतोय बघा. बघा मित्रांनो आपल्या बोटी शोधतायत सगळ्या, इथे तिथे फिरतायत. सगळ्या बोट्या मित्रांनो प्रयत्न करतायत बघा. सगळ्या बोटींचा प्रयत्न चाललाय बघा. सगळ्या बोटीवाले आपले कोळी बांधव पोलीस पोलीस सगळी जण आलेत बघा मित्रांनो. बघा मित्रांनो एक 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 बोल. ओ सर ओय मित्रांनो दुसरे पोलीस सी आर सी वाले, सी एस एफ, आम्ही सगळे पोलीसवाले. आय लागली हरी आय. मित्रांनो C S F Mumbai police आणि आमचे कडवे कोळी बांधव आम्ही एकत्र आलोय शोधायला बोट इथे बघा. बघा मित्रांनो आमची एकी काय कोळी बांधवांची ट्रॉम्बे कोळीवाडा. फक्त देवाला बरं, लक्ष्मीला बरं, देवीला बरं आमची बोट भेटून दे. हो मित्रांनो इथे ना होडी काहीतरी आदळलं बोटीला लागलं तर इकडे सगळी शोधायचं जवळपास आले सगळे बघा. बघा सगळ्या बोटी जवळ आलेत. त्यांना हेच हाव म्हणजे वाटलं का बोट आपली भेटली आहे. हे बघा मित्रांनो ट्रॉम्बे पोलीस स्टेशनचे सर आहेत.
थोडी पहिल्याला लागली पाहिजे खाल्ली तर गौऱ्या काय खाल्ली? तो बोलतो आहे खाल्ली माझा आवडत काय.
मित्रांनो, आपला खूप प्रयत्न चालला आहे. एक आज भेटलेले आहे, कारण का इथे जवळपास आपले बोटे आहे. तर हात करा. हा.
भाई चकना आहे, चकना ऐ. इकडे या. बोट आपटली देख.
तर मित्रांनो, आपण काय केलंय, ती बोट आणि ही बोट याच्यामध्ये <laughs> मित्रांनो आपण ती बोट आणि ही बोट त्याच्यामध्ये ना आपण अँकर टाकलेत, कमीत कमी चार पाच अँकर टाकलेत आणि मोठा डिस्टन्स तयार केलाय. जर ती बोट असं इथे तर एवढा भाग स्पेसमध्ये आपल्याला ती बोट भेटेल. तर बघा पुढचा व्हिडिओ.
हे कोणच आहे, हे कोणच आहे.
काय
यो पट्टा दोन दोन पट्टा कोणच
हे जे पट्ट्यात ना पाण्याचा जो हे असतं ना जाणारा, हे वालू वालू हे पट्टा असतं, रेतीचा पट्टा असतो ना.
पण काहीतरी असेल ना त्याचे, काय काहीतरी असेल.
तर मित्रांनो, आपण बोलल्याप्रमाणे आपल्या दोन्ही बोटी बघा, त्याच्यामध्ये ना आपण पाच सहा पावऱ्या टाकल्या त्याच्या याच्या दोन्ही डिस्टन्समध्ये पाच सहा पावऱ्या टाकल्यात आणि ते दोन्ही बोट्या खेचत खेचत झाल्यात. जर आपल्या एवढ्या डिस्टन्समध्ये जर बोट असेल तर ती लढ अडखळेल.
फिरव फिरव.
सो फ्रेंड्स बघा, आपले मदतीसाठी Maharashtra शासनाची म्हणजे बोर्ड आलेले आहे बघा. ते सर आहेत आपले Sable sir. Coming coming coming. आता चला आपण बोटीमध्ये जाणार आहेत. बघा खतरनाक बोट आहे. मित्रांनो, आपण आपल्याला मदत करण्यासाठी शासनाची Maharashtra शासनाची बोट आली आहे. त्या बोटीमध्ये आपण आहेत. जय भवानी बोटीचं नाव आहे. जय भवानी बोटीचं नाव आहे बघा मित्रांनो. चला आपण वरती जाऊन बघूया.
फिरायला अशी बोट पाहिजे बोललो.
चला आपण वरती जाऊन बघूया मित्रांनो, मला सगळं दाखवतो. हे पाणी पाहिजे पिवायला. वरती कसे जातो? हे बघा मित्रांनो, मस्तपैकी ते झोपायची सोय आहे. वाव बघा जबरदस्त. बघा मित्रांनो, मस्तपैकी बोटीमध्ये झोपायची सोय आहे इथे. मस्तपैकी झकास आहे बघा सिस्टम इथे.
सपोर्ट पे देखने.
आता आपण वरती चाललोय, आपण वरती चाललोय आता. हे बघा मित्रांनो, मस्त इकडे टेबल्स आहेत बसायला. हे थोडा टेबल पडलाय, ते बोट हल्ले असेल म्हणून पडला असेल, कारण ते येताना बाहेर वारा असतो मस्तपैकी. हे बघा सोलार. तर मित्रांनो, आपण ना इथे साबळे सरांचे, आपले मुंबई पोलीसचे आहेत, आपण त्यांच्या सगळ्यांना thank you बोलूया, कारण thank you बोलायला पाहिजे. सकाळपासून आपल्या बरोबर आहेत ते मित्रांनो. तर चला आपण बघूया. तर दाण्या तुला कसं वाटतंय मुंबई पोलीस आणि आपले फिशरीचे साहेब ते आवडी लोक आज आपले कोळी बांधवासाठी आले का, तुला कसं वाटतं त्यांच्याबद्दल दोन शब्द बोल.
मला चांगलं वाटलं आल्याबद्दल. नाही पण जर एखाद्या सामन्याची बोट भेटली तर बरंच चांगलं झालं.
हा तर मित्रांनो,
भले भले असं असं वाटत असेल ना तर आपण एक दिवस दुसरा सोडून परवाच्या दिवशी परत येऊ शकतो.
ओके. तर मित्रांनो इथे
उद्याचं एक पाणी कमी जास्त आहे.
तर मित्रांनो हा बघा किशोर जगूचा भाऊ. तर तर तुला कसं वाटतं यार आपला प्रयत्न प्रयत्न ना आता आपण दोन आता हे दोन तीन प्रयत्न केले, कसं कसं झालं?
चालूच आहेत प्रयत्न. तीन तीन सक्सेस झालं, म्हणजे आजपर्यंत होडीचा काय हे नाही, म्हणजे पत्ता नाही लागला.
हां तर मित्रांनो हां हां पण मित्रांनो अजून एक गुड न्यूज आहे करून जे नंबर पाहिजे होता ना आम्हाला तो दिलाय, भेटला भेटला पण.
आज उतरलोय पण पाण्यामध्ये. तो नंबर भेटणार आहे.
बघा समोर आपल्या पोलीस, Maharashtra शासन, सगळेजण पोलीसवाले आहेत. हे सगळे ना मित्रांनो पोलीसवाले आहेत. आणि ते आपले साबळे सर, लाल शर्टवर ते साबळे सर आहेत.
लाल शर्टवर फिशलेसचे.
हा आणि जो आम्हाला नंबर हवा आहे ते बोटीच्या लोकेशनचा, तो नंबर भेटला तर आम्ही जिंकलो.
तो भेट
कारण समजेल जर समोरच्यानी जी पी एस तोडला असेल का फेकून दिला असेल किंवा होडी असेल.
जी पी एस तोडला असेल.
ॲक्च्युली मला तर वाटत नाही का जी पी एस तोडलेला आहे. ॲक्च्युली हाय बोटीला जी पी एस. तर मित्रांनो चला ब्लॉग शॉप बघा, ब्लॉग मिस नका करू. मित्रांनो G P S location original भेटलेला आहे. जे फोटोमध्ये तुम्ही बघितलं मागे तो त्याच्यामध्ये फक्त कुठे आहे बोट ते दिसलेली, पण आता जे G P original G P S location भेटलेलं आहे. आता आपण तिकडे लोकेशनवर चाललो आहे. तसे ब्लॉग शॉर्टमध्ये बघा, ब्लॉग मिस नका करू. आपण आपलं ट्राय चाललेलं आहे मित्रांनो. आम्ही सगळी लोक, सगळी लोकच नाही, अख्खा आमचं ट्रॉम्बे गावातली सगळी लोक टेन्शनमध्ये आहेत. जर ही बोट भेटली तर आपण जिंकलो मित्रांनो, खूप जिंकलो. आपला सर्च परत चालू झाला आहे. बघा आपली बोट निघलेत, आपले पोलीसवाले पण निघलेत. तर बघा चला आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ब्लॉग मिस नका करू. परत सर्च चालू झालेला आहे. ते बघा आपली सगळी बोटे चालले आहेत बघा परत रिटर्न.
सो फ्रेंड, search अजून चालू आहे मित्रांनो. सर्वजण टेन्शनमध्ये आहेत, सर्वजण मित्रांनो टेन्शनमध्ये आहेत. बघा, सर लोक पण टेन्शनमध्ये, कधीपासून सकाळपासून आले आहेत आमच्याबरोबर. हां, बघा मित्रांनो, आपल्या कोळी बांधवांना इथेच नाही, जेवढे पण आपले मुंबईचे कोळी बांधव आहेत ना, सगळ्यांना पोलिसांची मदत आहे मित्रांनो, असं समजू नका. बघा मित्रांनो, ते सकाळपासून आलेत ते. हां, बघा किती जण आहेत बघा सगळे, किती लोक या बोटीसाठी, किती लोक विश करतायत. तर चला मित्रांनो, ब्लॉग मिस नका करू. Thank you. तर मित्रांनो, इथे आपली पहिली ट्राय संपलेली आहे, आपल्याला बोट नाही भेटली. आपण उद्या दुसरी ट्राय करणार आहेत आणि दुसरी पद्धत वापरणार आहेत. तर मित्रांनो, हा आपला फर्स्ट पार्ट झाला आणि उद्या आपला दुसरा पार्ट होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग मिस नका करू. चला
हा साबळे, परवाना अधिकारी, बंदर विभागाचे परवाना अधिकारी साबळे यांच्या मार्फत.
हा,
पण बोला ना.
नमस्ते मित्रांनो, मी पोलीस उपनिरीक्षक शरद नाणेकर, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी, ट्रॉम्बे पोलीस ठाणे. आज रोजी सनीदादा आणि कोळी बांधव यांच्या वतीनं संपूर्णपणे आपण समुद्रामध्ये बुडालेली बोटीचा शोध घेतला, परंतु मिळालेली नाहीये. परंतु आम्ही आशा हरलेलो नाही. उद्या परत त्याच उमेदीने आणि जोशामध्ये आपण सर्वजण एकत्र येणार आहोत आणि बोटीचा शोध घेणार आहोत पुन्हा एकदा.
ओके, तर तुम्ही तुमचे दोन शब्द आजच्याबद्दल.
कोळी बांधवांनी अतिशय आज मेहनत घेतलेली आहे, परंतु या मेहनतीचं रूपांतर यशामध्ये झालेलं नाही. पण कठीण कठीण प्रसंगाला तोंड देण्यासाठी आणि प्रचंड कष्टानंच मोठं यश मिळत असतं. त्यामुळं आपण उद्या पुन्हा नव्या दमानं, नव्या जोशानं उद्याचा सूर्योदय पाहूया आणि उद्या नक्की आपण ती बोट परत मिळवूया.
Okay okay, thank you sir, thank you.
Mumbai पोलिसांतर्फे उद्याच्या कार्यासाठी परत एकदा शुभेच्छा.
Okay, thank you sir, thank you. तुम्ही सर?
नमस्कार, मी सुशील लोंढे, ए टी सी अधिकारी, ट्रॉम्बे पोलीस स्टेशन. ट्रॉम्बे पोलीस ठाणे येथे अ, बोट चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व पोलीस अ, अधिकारी P S I Nanekar, P S I Malwadkar आणि मी आणि आमचे पथक, तसेच कोळी बांधव, त्याच्यामध्ये सनीदादा आहेत आमचे आणि सर्व कोळी बांधव, बंदर विभागाचे परवाना अधिकारी यांच्यामार्फत अ, जवळजवळ वीस बोटी वीस बोटीच्या मार्फतीनं शोध घेतला. आज बोट मिळून काय आली नाही. आणखीन उद्या नव्या अ, दमात, नव्या जोशात पुन्हा या सदर बोटीचा शोध घेणार आणि ती मिळवूनच दाखवणार. तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे. जय हिंद.
तर बघा मित्रांनो, सगळेजण बघा, विचार करा, आपली कोळी बांधवासाठी मुंबई पोलीस कधी पण तयार आहे आपल्यासाठी. तर याच्यासाठी लाईक झालंच पाहिजे. Thank you so much.